की. अजून बऱ्याच जणांना हात वर केलं नाही, देव पुढच्या जन्मी हात वर करणार आहे, त्याला हात नाही जय, जीभ नाही त्याला जय नाही.
जय
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू श्री रामचंद्र की, बोलो बजरंग बली की, क्षेत्रपाल काळ भैरवनाथ महाराज की, नमो पार्वती पते हर
जय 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 जय
हर हर.
हर.
महादेव.
धन्यवाद.
तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले.
पुन्हा दिली का? हो सर, मुन्ना आणि महाराष्ट्राची कुस्ती खूप वेळ चाललेली आहे.
हो,
पहिला गुण घेईल त्याला कुस्ती देणार आपण.
तो विजय. हो, गुणावर कुस्ती लागली आणि ओ ब ब ब ब ब ब ब ब हादीराम, काय कुस्ती जोडली.
ओ
पैसे फिटले का?
पैसे फिटले. फुकटचा पैसा जात नाही मुंडव्यातनं. रुपयाने रुपयाचं मोलच होत. मरा पण कुस्ती करा. हा, कारण कष्टाचा पैसा आहे. सागर दादा, कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही, पापाची लक्ष्मी जगू देत नाही.
शिवाचे वस्ताद गोविंदात्या पवार यांचं म्हणणं आहे, अख्ख्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही पदार्थात शिवाची कुस्ती टाका.
हा बरोबर. खरोखर जोड तोडत चाललेला पोरगा शिवा चव्हाण. हो, घेतो घेतो. शबास.
जरा बूम वरती घ्या, बूम वरती घ्या, रेकॉर्डिंग बूम वरती घ्या, बूम वरती घ्या.
आणि हो, बोम वरती घ्या, बोम वरती घ्या. हा हा, शाबास शाबास शाबास.
शाबास करा की.
जबरदस्त मैदान, मुंडवा कुस्तीमय झालं. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. ही कुस्तीची किमी आहे. हो, आतापर्यंत किती लढले, पण ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. 6 चपात्या खातो, 2 म्हशीचं दूध पितो, हल्यावणी दिसतो, तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. पहिला वान म्हणजे पैलवान. या भारतावरती अनेक आक्रमण आले. डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, अनेक खेळ आले, अनेक खेळ गेले, पण कुस्ती कुणी संपवू शकलं नाही.
आता कुस्ती
कारण पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान.
हो सर,
बोला.
ही कुस्ती कसल्याही परिस्थितीत निकालाशिवाय सोडणार ना.
हो, निकालीच होणार.
हा.
माऊली पैलवान एकदा एंट्री मारा. प्रेक्षक म्हणतोय मी माझ्या पदरचं बोलत नाही. आ आ
आणि तिकडा मुन्ना झिंजुरके विजय झाला.
शाबास आहे हिंद केसरी अभिजित कटकेचा पट्टा मुन्ना झुंझुरके, शिवाजी अप्पा तांगडेंचा पट्टा विजय.
ओ सर, इथं बघा, इकडं बघा, इकडं बघा. आता लोकांनी जे मागितलं ते देत आहे, ते सांगा.
बोला. हो, आला आला, हाय बघ बघ
हो
ए
बघ
आला
हलगीवाले
बघ बघ, करा की टाळ्या. पोरसदीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही.
गोविंदा.
ज्या मातेची कुश शिलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात.
रवींद्र दादा उत्तम कोदरे इनाम देण्यासाठी यायचे.
हा एक इतिहास आहे.
रवींद्र दादा उत्तमराव कोदरे या ठिकाणी इनाम देण्यासाठी यायचे.
चौधरी साहेब काय होतंय जरा बघा. संदीप सर is he ओके?
नाही नाही, आहे आहे, सगळं आहे.
हा,
गोविंदा त्या पवारांना पाठवलं औषध घेऊन.
जमाल गोटा आहे गोविंद त्याकडं. हो, कुस्ती करावीच लागेल. आणि मामासाहेब मोळ कुस्ती संकुलनाचे वस्ताद मुळशी केसरी पैलवान पंकज दादा हरपडे उपस्थित होत आहेत. समस्त ग्रामस्थ मुंढवा श्री क्षेत्रपाल काळभैरवनाथ उत्सव कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आखाड्यात यायचं आहे. Hadi, what happen?
त्याला सांगायचा प्रयत्न केलाय, कुस्ती अबसेंटेड होणार नाही.
Shoulder injury. हा Hadi, you have to fight until and unless your last breath, because there is a no exemption from this Mundhwa wrestling tournament. नोंद घ्या. आणि मुळशी केसरी मामासाहेब मोळ कुस्ती संकुलनाचे वस्ताद पैलवान पंकज हरपुडे उपस्थित होत आहेत आणि त्यांचा पट्टा पैलवान प्रसाद गायकवाड आखाड्यावरती घेऊन फिरायला लागला आपल्या वस्तादाला. शबास भार्गव,
बस बस.
शबास.
शाबास शाबास शाबास. रणहलगी, कोल्हापूरची आवळी बंधूंची हलगी.
आणि हो हो हो, भार्गव आवाळे, बऱ्याच जणांना माहिती नसेल. भार्गव जरा उभा राहा एका जागे, बाकीच्या बाजूला सरा. सागर दादा, हा भार्गव आवाळे आताच शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या शिफारस केली. शिवाजी विद्यापीठामध्ये प्रोफेसर आहे. 12 प्रकारची भारतीय आणि विदेशी वाद्य वाजवतो. राजर्षी शाहू महाराजांचा घरंदाज हलगीवाला, त्याचा वडील बापू आवाळेचा चिरंजीव भार्गव आवाळे.
हा
हा बोला.
ऐका ना, कुस्ती आहे, लागायला काही होती, त्याला क्लिअर सांगितले, कुस्ती कसल्याच परिस्थितीत सोडणार नाही.
हलगीवाल्यांसाठी संदीप दादा कोदरे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस, भार्गव बक्षीस घेऊन जायचं आहे. धन्यवाद तेजस दादा. हादी बूम थोडा वरती घ्या, फक्त थोडा वरती घ्या. Hadi, you have to fight, there is no excuse.
नाही, त्याला काय समजना,
नाही, त्याला इंग्लिश कळतं.
काय रिस्पॉन्सच देना.
अहो इंग्लिश कळतं, इंटरनॅशनल व्हिसा त्याशिवाय मिळतच नाही साहेब. मी पण याच IT पार्कामध्ये करिअर शेजारीच कोरेगावला जॉबला आहे. लय लांबचा नाहीये. हातात माईक असला आणि कानाला कानमोडा दिसला म्हणून पैलवान अडाणी होत नाही. ओ स्वतः MSc economics SET NET
हो, ऐका,
हो हो,
qualified आहे.
कुस्ती डावा सुडली, डाव दिलाय शिवा चव्हाणला.
हो, आणि जिथं कुस्ती सुटली होती तिथून कुस्ती स्टार्ट होईल.
त्याला जिथं सुटली कुस्ती तिथून सुरू केली. सगळ्यांनी जरा फिरत राहा, लोकांना कुस्ती बघू द्या.
शाबास. हो, आणि कुस्तीला सुरुवात झाली. शिवा आक्रमक झालेला आहे. इराणी बसवण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा.
हो,
शाबास.
इराणच्या पैलवानाला इराणी एक लंगी भरली.
हो, असा योगायोग आहे, पण त्यातून तो बचाव करतोय, तोही काही कमीचा नाही. स्वारी भरण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा चालू आहे.
ना
काही घडू शकत. हात सहजासहजी निघत नाही. रोज 1000 2000 जोर मारतोय. हा, कुस्तीत पैलवानकीत वतनदारी प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती अंगात असावी लागते.
इथे पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे काम नाही.
बरोबर सागर दादा.
पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे. ओ
आणि रविराज उर्फ शिवा चव्हाण विजय झाला. दोन्ही हात जोडले. शाबास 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 शाबास. हो हो हो.
आणि
पंढरपूर जवळ बाबुळगाव त्याचं गाव, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन, अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी.